नवरात्र उत्सवात घटाला वाहतात या नऊ माळा. नवरात्र उत्सवाची सुरुवात अश्विन शुक्ल पक्ष प्रतिपदेपासून घटस्थापनेने होणार आहे. अश्विन शुद्ध प्रतिपदा ते नवमी हा देवी उपासनेचा काळ, यालाच नवरात्र उत्सव असं आपण म्हणतो. नवरात्रात घरोघरी घटस्थापना केली जाते. याच नवरात्रीत देवीपुढे अखंड दीप लावला जातो. रात्री देवापुढे बसून उपासना, जप, ग्रंथवाचन, देवीची भजने, स्तोत्र म्हटली जातात. या घटासमोर बसून उपासना करणाऱ्यांचे मन शांत, प्रसन्न व स्थिर होते. देवीची त्या भक्तावर कृपा होते, त्याला सुखशांती आणि समाधान लाभते. याच नवरात्री उत्सवात नऊ दिवसांपैकी प्रत्येक दिवशी देवीला वेगवेगळ्या फुलांच्या माळा घालण्याची प्रथा आहे. तर आपण पुढे पाहणार आहोत कोणत्या दिवशी कोणत्या फुलाची माळ घालावी लागते. नंबर एक, पहिली माळ. तर पहिली माळ ही पिवळ्या फुलांची असते, जसे की शेवंती आणि सोनचाफ्यासारख्या फुलांची माळ असते. दुसरी माळ पांढऱ्या फुलांची असते. पांढऱ्या फुलांमध्ये अनंत, मोगरा, चमेली किंवा इतर तगर यासारख्या फुलांची माळ असते. तिसरी माळ ही निळ्या फुलांची असते. त्यामध्ये गोकर्णी किंवा कृष्णकमळांच्या फुलांची माळ घालावी. चौथी माळ ही केशरी अथवा भगवी फुलांची असते, तर त्यामध्ये फुले ही अबोली, तेरडा, अशोक किंवा तिळाच्या फुलांची माळ घालावी. पाचवी माळ ही बेल किंवा कुंकवाची घालावी. सहावी माळ ही कर्दळीच्या फुलांची घालावी. सातवी माळ झेंडू किंवा नारंगी फुलांची माळ घालावी. आठवी माळ ही तांबडी फुलं म्हणजेच कमळ, जास्वंद, कनेर किंवा गुलाबांच्या फुलांची माळ घालावी. तर नवव्या दिवशी नववी माळ ही कुंकुमार्चन करून ही माळ वाहतात. तर अशा प्रकारे नवरात्रीतील नऊ दिवसांपैकी प्रत्येक दिवशी देवीला वेगवेगळ्या फुलांची आरास करून तिला वेगवेगळ्या फुलांची माळा घालण्याची प्रथा आहे. तर तुम्हाला माझी आजची ही महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.